लाखांदूर तालुक्यात धुवाधार बॅटिंग 2 ते 3 दिवसापासून आपल्याला पाहायला मिळत आहे. चुलबंद नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आपल्याला लाखांदूर तालुक्यात पावसाने चांगलेच झोडपले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यातच जीवाची पर्वा न करता वीज सेवा सुरळीत करण्यासाठी जिद्दीने व चिकाटीने प्रयत्न करणारे आपल्या लाखांदूर कक्षाचे प्रकाशदूत आपल्या जीवावर खेळून ते सर्वांना प्रकाशमय करण्यासाठी सज्ज झालेले आपल्याला दिसत आहेत. चुलबंद नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून लाखांदूर तालुक्यातील बरेच गावाचा संपर्क तुटलेला आहे. लाखांदूर तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. लाखांदूर तालुक्यात अतिवृष्टी खूप प्रमाणात झालेली दिसून येत आहे.